आभार व्यक्त करावा म्हणून पत्रकार परिषद घेतलेली आहे निवडणूक संपली आहे आणि रत्नागिरी सिंधदुर्ग मतदारसंघातून मी विजयी झालेला हे आपल्याला माहिती आहे मी प्रथम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तिसऱ्यांदा भारत देशाचं पंतप्रधान पद मिळवलं आणि ते पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन मला त्यांच्याबद्दल गर्व वाटत असं मला म्हणायचं आहे मला उमेदवारी मिळण्यासाठी माननीय पंतप्रधान माननीय अमित शाह यांच्यामुळे लोकसभेची रत्नागिरी सिंधुर्गाची उमेदवारी मिळाली त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो या मतदारसंघात उमेदवार ज्यांच्यामुळे विजय मिळाला ते प्रथम माझे मतदार या मतदार मतदार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सर्व मतदारांनी मला जे मतदान केलं आणि विजयी केलं त्याबद्दल माझ्या मतदारांचे व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना मी रामेश्वराकडे करतो भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग रत्नागिरीचे सर्व नेते मंडळी त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रत्नागिरी राजेश सावंत सन्माननीय प्रभाकर सावंत आमदार आणि मंत्री उदय सावंत दीपक केसरकर मंत्री केकर निकम सदानंद चव्हाण आणि सन्माननीय संदीप कुपतरकर यांचेही मी आभार मानतो की मी माझ्या निवडणुकीसाठी रात्र पर, परिश्रम केले आणि मला भरघोस मतदान मिळण्यासाठी प्रयत्न या सगळ्यांचाही मी अतिशय ऋणी आहे या मतदारसंघातील मला प्रेमही केल्या आणि विश्वासही दिलेला आहे आणि या विश्वासापुढे मला माझा आत्मविश्वास वाढल्याने सुरुवातीपासून मला वाटत होत की मी या निवडून येणार आणि त्याप्रमाणे पक्षाने आणि त्याचप्रमाणे पालक मंत्री सन्माननीय सहकार्यामुळे मला उमेदवारीही मिळाली आणि त्यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालं त्यांचाही मी ऋणी आहे हा विजय जो आहे हा जनतेचा मात्र निमित्त आहे असं मी तुम्हाला मी आभार मानतो आणि त्याचप्रमाणे ितेश तरी दिवस रात्र मी कमी फिरलो पण माझ्या अपेक्षा दिवस रात्र या दोघांनी फार मेहनत घेतली माझ्या पत्नी आणि सभा बैठका केल्या तिघांचेही आभार मानले माझ्या विजयामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे हेही मला वाटत पत्रकार या दोन्ही जिल्ह्यातील सिंधुर्ग रत्नागिरीतील सर्व पत्रकारांनी ज्या काय बातम्या दिल्या जी काय मला प्रसिद्धी दिली माझ्या विजयाला हातभार लावला आणि ज्यांनी ला दोघांनी दोघांचे मी आभार व्यक्त माझ्या विरोधक माझे विरोधक आहेत पुष्कळ टीका केली पुष्कळ टीका केली आणि टीका माझी उमेदवारी जाहीर झाली त्या म्हणाले बरं झालं माझी खासदार म्हणाले बरं आलं माझं काम हलकं झालं माझा प्रत्यय आला असेल करतो आणि ते केलं पण मला त्यांच्याबद्दल काय म्हणायची नाहीये त्यांना अशी मी प्रार्थना करतो संघात प्रचार विचार वेळेला अन्य वेळेला मी फार संयमी वागलो माझ्या स्वभावाच्या विरोधात वागलो पण याचा मला फायदाच झाला तोटा काय झाला नाही सगळ्यांची अपेक्षा बरीच होती पण प्रयत्न प्रयत्नाने आणि माझा विजय मिळाला मी आता खासदार आहे या वेळेला मी ठरवलं रत्नागिरीसाठी हाती घ्यायचं ठरवलंय ते आत्ताच सांगतो की नॅशनल हायवेचं काम पूर्ण करावं रत्नागिरीचं लवकरात लवकर आणि यासाठी लवकर आणि आमचे रवी चव्हाण रत्नागिरीत पाण्याचा प्रश्न आहे रोजगार प्रश्न आहे विमान वाहतूक सुरू करण्याचा आहे आणि चिपळूणमध्ये आणि तिथल्या लोकांची मागणी पर्यटनाची हे साही प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करणार पण मी क्रम दिलाय पाणी रोजगार विमानतळ आणि पूर परिस्थिती यावर मी ताबडतोब बैठका लावून मी संधी उपाय लवकर लवकर करणार आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील सगळ्या लोकांनी मतदारांनी मला जे प्रेमाची आदराची वागणूक दिली की हेच माझे काम करून मला विजयाकडे नेऊ शकतात त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांनाही धन्यवाद देतो त्यांच्यासाठी दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो पत्रकारांनी या संबंधी काय विचारायचं असेल विचारू शकतो आता या ठिकाणी मतदारांचा तानोसा घेतला आ, तर बऱ्याच मतदारांना आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून नाखुशी व्यक्त केली आणि या ठिकाणी किंवा अशा लोकांनी पर्यंत गेल्यानंतर मी दादा मध झाला कारण दादा निश्चितपणे मंत्री होतील असं बोलून दाखवलं तर याबाबत तुम्हाला काय वाटतं मी या प्रश्नाला उत्तर देणार नाही हा माझ्या हातातला प्रश्न नाही आहे हा वरिष्ठांचा प्रश्न आहे कोणा मंत्री करावं कोणाला करू नये कोणाला केव्हा करावं काय हा प्रश्न केव्हाही केवळही काही होऊ शकत त्यामुळे पक्ष जे काही निर्णय घ्यायचे असतील महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी ते घेतील त्याचबरोबर आता आपण रत्नागिरीतले पाच प्रश्न आपण जे प्राधान्याने सोडवणार असं म्हटलं सिंधुदुर्गातल्या जनतेने भरभरून दिलेलं आहे तर सिंधुदुर्गातले असे कोणते प्रश्न मार्गी आपल्या माध्यमातून लागतील मोठा प्रश्न इथल्या उद्योगधंद्याचा म्हणजे नोकरीचा आहे काय यश येणार दोन वर्षात येईल असा माझा विश्वास वाटतो पर्यटन साडी आवश्यक त्या गोष्टी पर्यटन जिल्हा आहे तो जिल्हा प्रमाणामध्ये पर्यटन जिल्हा व्हावा आवश्यक पर्यटक पोषक असं वातावरण या ठिकाणी मी करेन हॉटेल वाढावा त्याचप्रमाणे इथे आलेले पर्यटक पंधरा दिवस काही एवढे आनंदाने घालवण्यासाठी तस वातावरण तसे मनो, मनोरंजनाची साधन मी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करीन थोडक्यात साठी सांगेन इथल्या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी किंवा दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी माझे प्रयत्न शेवटचा माझा एक प्रश्न की इथल्या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी केंद्र शासनाने सिंधुदुर्ग जिल्हा टुरिझम जिल्हा म्हणून घोषित केल्यानंतर ते चालना मिळण्यासाठी हा उद्योग हॉटेल इंडस्ट्रीज ही उद्योगाखाली घेतली परंतु इलेक्ट्रिक त्याला विद्युत आकारणी होते जे उद्योगी होणं खरं तर गरजेचं आहे तर याविषयी आपल्या माध्यमातून काही होईल गरजेचा आहे म्हणता ठीक आहे ऊर्जा निर्माण करायला जो काय खर्च येतो त्याच्या आधारे त्यातली कन्सेशन किती द्यावी मार्केट रेडनी इंडस्ट्रीला आपण जर जास्त वाढवत गेलो तर आपल्याकडची दुसऱ्या राज्यात जातील ही भीती असते पण मी हा विषय बोले संबंधित मंत्र्यांच्या त्या मीटिंगला बोलवेल आणि हा आपण प्रश्न निकाले काढेल आम्हीच मोठे भाऊ असं संजय म्हणत आहेत महायुतीला लोकसभेला चांगलं यश मिळालं आम्हीच मोठे भाऊ आहोत असं संजय शिरसाट म्हणत आहे शिंदेगड शिंदेगड इंडिव्हिज्युअल काय बोललं एकतर लहान मोठे कोण बसले नाही मोठ्या कोण कोण मधले त्यामुळे मोठं कोण आहे कशावर हे आधी ठरवा दादा सर्वप्रथम तुमचं अभिनंदन खर तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातील प्रमुख रोजगार रखडलेला पुराव मालवण मधला सिवळ प्रकल्प सिवड सिवल आणि रिफायनरी प्रकल्प असेल दोन्ही आपल्या माध्यमातून पुढील पाच वर्षात मार्गे लागलेलं चित्र पाहायला मिळत शंभर टक्के रिफायनरीचा आणि त्यामुळे हा प्रश्न निकाली काढण्यासाठी तो प्रश्न सोडवे आता चिप्पी विमानतळाला काय उर्जिता व्यवस्था भेटेल विमानतळाला उर्जित अवस्था मिळेल आपल्या मतमात नाही आहे ना व्हायब्राटीचा प्रश्न आहे मी मंत्री होते या पूर्वीचे पुढे काही अजून रूट आणि काही नवीन विमान वाहतूक कंपनी त्यांच्याशी पण माझं बोलणं चालू आहे नवीन तीन चार रुट हा मंत्र व्यवस्थित चालेल दादा गेले अनेक वर्ष टाळांबा प्रकल्प प्रलंबित राहिलेला आहे या संदर्भात आता तुम्ही पुढे काय पावलं होतं काय झालंय टाळंबा टाळंबाई काय काय प्रॉब्लेम तुम्ही माहिती काय आणि मी करते मी सुरू सुरू प्रकल्प टाळंबा पण मी सुरू केले तिलारीवाडी गोलसरी सगळे मी सुरू केले काय झालं तर सिंदूरच्या पर्यटनाला संजीवनी देणारा आपण एक मागे प्रकल्प सांगितला होता सागरी किनाऱ्यावरून एक टॉयटेनचा प्रकल्प होता आता त्या प्रकल्पाला गती मिळ टॉयटेन 100 आ, आता त्या प्रकल्पाला गती मिळेल सगळं प्रोजेक्ट तयार आहे रेल्वेने करावा देणार का घ्यावा एवढ्यासाठी सीमित आचारसंहिता सुरू झाली म्हणून तेवढं थांबलंय आता सगळं संपलंय तो परत त्या विषयाकडे वर तुम्ही मी जाणलेला प्रकल्प सुरू भवन सगळं बजेट तयार केलंय अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन तयार करून खर्च कोणी काढायचा हा प्रश्न आपल्याने या लोकसभा निवडणुकीत नाही तसं काय चुकलं दिली त्यांनी नाही दिले त्यांनी ना काम केलं त्यांनी काम न केलं ते आणि सगळ्यांना दीर्घ आयुष्याची मी शुभेच्छा केली जेव्हा माझे विरोधक माझ्या विरुद्ध काही विचार करतात त्यांना अपयश येतं त्यांना पण मी नुसतं शुभेच्छा देतो अजून त्याच्यापेक्षा मला प्रयत्न वाढतील ना फरक पडत नाही तुमचा रोग कुठल्या दिशेने मला माहिती जाऊ शकत नाही योग्य दादा एकंदरीत सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आता होणारी जी विधानसभा आहे त्यामध्ये महाविकास आघाडीची टक्केवारी जास्त दिसते असा पोलखोल केलेला के आहे एकशे सत्तावन्न पोलखोल झाली हा काय दिसतंय महाविकास आघाडीची वर्चस्व जास्त दिसतंय कशा महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्रामध्ये एकशे सत्तर मतदानामध्ये आपल्या मत, मतदारांमध्ये मत एकंदरीत तुमचं यामध्ये काय एका निवडणुकीत मिळालं ते देखील झालो आहोत आता जी कुठची निवडाच्या आम्ही जिंकावं म्हणून आम्ही प्रयत्न करू महाविकास आघाडी निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे आज काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवार गटाची बैठक झाली आणि विधानसभेत विजयाचा दावा केला गेला आम्ही सांगतो ना आम्ही चेहर दावा काय करायचा आम्ही तर आहोत आणि राहणार आम्ही आहोत आणि राहणार आले आणि पंतप्रधान आले त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडतो मी शिवसेना संपवली जे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ त्यांचा पाय बाजूला गेलाय ही भाषा बोलू नाही सगळे आडवे झाले पुढे आता ह्या कोकणात तर कोण आम्ही सात आम्ही पाय कोट शिरू देणार नाही पवारसाहेबांनी असा आरोप केलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी मोदींनी सभा झाली महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आली नॉमे आम्ही शोधत बोस्का कशामुळे झालं काय झालं हे ज्योतिषाने घेऊन जातो मुस्लिमान मुस्लिमांसह सर्व धर्मियाने आम्हाला मतदान केलं मराठा फॅक्टर सुद्धा त्यामध्ये आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात नाही मुस्लिम मला तर मुस्लिम असो मीच मराठा मालिकेविरुद्ध काय जातील किंवा अजून मागास सगळ्यांनी मला मतदान केलं मी असं म्हणणार नाही शिवसेना आयुष्यभर मुस्लिमांविरुद्ध ते मुस्लिम शब्द पण बोलत नाही तो शब्द मी बोलू इच्छित नाही मातोश्री त्या शब्दाला काय बोलतात मुसलमान लोकांना हे मला माहितीये त्यांच्या विरोधात आतापर्यंत शिवसेनेने त्यांना विरोध केला कुठल्या जाती विरुद्ध केला नाही गुजराती लोकांविरुद्ध केला दाक्षिणात्यान विरुद्ध केला नॉर्थ इंडियन विरुद्ध आता मी या बाय झाले आता उद्धव या म्हणतात त्यांना तुम्हाला नाव माहीत नसेल तर बघ उद्धव मिया त्यामुळे ते अशाच बोलणार संपूर्ण आमच्या सोबत आहेत आम्ही राहतील आणि भारत आम्ही मान्य मोदीचे पंतप्रधान आहेत त्या भारत एक संघ राहावा त्यामुळे मतदानाच्या निमित्ताने भारताबद्दल हे भारतात वेगळे विचार कोणी मनात आणू नये असं मला वाटतं दादा शिवसेना नेते रवींद्र बायकर यांचे नातेवाईक मंगेश पाटीलकर यांच्या विरोधात वनराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पाटीलकर यांनी गोरेगाव येथील मतमोजणी केंद्रात मोबाईल घेऊन गेल्याचा आरोप आहे आणि दिनेश गुरव या मतदान कर्मचाऱ्यांना गुन्हा दाखल करण्यात आलेला <laughs> आहे मोबाईल एखाद्या अटॅक करावा त्याच्या गुन्हा मला काही भाष्य करायचे मोबाईल नेला नेला गुन्हा झाला झाला आता बघतील ना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाने यावेळी तब्बल सव्वीस हजाराचं लीड आपल्याला दिलं सत्तावीस हा सत्तावीसच्या जवळपास आपल्याला लीड मिळालं पुढील विधानसभा या निवडणुकीमध्ये इथं काहीतरी चित्र चेंज झालेलं पाहायला भेटेल का तुमच्यासाठी आमच्याकडे आमचाच उमेदवार विजय होणार आमचाच उमेदवार विजय होणार काय चेंज नाही होणार तिन्ही मतदारसंघात आमचा उमेदवार येणार अधिक रत्नागिरी रत्नागिरीचे मतदारसंघ आम्ही जिंकणार पाटलांचं आंदोलन होत काय काय बोलायचं म्हणजे मला ती भूमिका पसंत नाहीये जेव्हा बोलायचं तेव्हा मी योग्य वेळी बोललेलो आहे आता धनंजय पाटलांना खतपाणी करणारेच अडचणी आले मराठा समाजाची मतं विरोधात जाईल अशा भीतीमुळे दिल्लीतून मला तिकीट दिलं नसेल असं भुजबळ आणि वक्तव्य केलं तुम्ही इंटरनॅशनल प्रश्नाचा विचारा <laughs> जिल्ह्यात कोकणात काय प्रश्न राहिले नाही सगळे संपले मग राज्य लेव्हलला गेलात दिल्लीत गेलात आता काय जपान मध्ये काय झालं तर सांगू का मग रशिया मध्ये काय चाललंय प्रगती आमच्या पत्रकारांची <coughs> दादा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टँकर मुक्त जिल्हा केव्हा होईल टँकर मुक्त जिल्हा कधी होईल रत्नागिरी रत्नागिरी कारण नोव्हेंबर पासून जाऊ दे पाहू दे किती टँकर लागतात पाण्याचे सोर्स कुठे आहेत कुठे पाणी आणता येत नाही सोर्स कुठे निर्माण करता येईल मला वेळ द्या ना मी पाणी प्रश्न सोडवणार पहिलं प्राधान्य आहे पाण्यात आणि कर्नाटकचे जेडीएस चे नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमार स्वामी केंद्रीय मंत्री पदाचे सूत्री हाती घेतात वादात सापडलेले आहेत आणि शुक्रवारी त्यांनी भारतासारख्या देशात अमेरिकन सेमी कंडक्टर कंपन्या गरजेवर प्रश्न उपस्थित केला होता सध्या ही कंपनी गुजरात मध्ये स्थापन होत आहे आता त्यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलेले नाही प्रणिती शिंदे प्रणित शिंदे यांनी फडणवीसांवर आरोप केला आहे फडणवीसांची पिलाव जी आहे ती सोलापूरात दंगली घडवण्याचा प्लॅन करते असं त्यांनी गंभीर आरोप ना? ना आरोपात नाहीये देवेंद्र फडणवीस तर अशी काय करू शकत नाही मला माहिती आहे दंगली घडू शकतील की असं काय महाराष्ट्र कायदा सुव्य बिघडू शकतील त्यांचा आरोप आहे ना निरा दादा प्रश्न फार साधाय पण कोकणी माणसाशी संबंधित आहे कोकण रेल्वे मी म्हणजे कोकण दादा, दादा कोकण रेल्वेमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम असा हो आहे आता गणपतीच्या सुद्धा तिकिटी त्या रिझर्वेशन जाहीर होता क्षरी पाच मिनिटात ते फुल होत आणि प्रवासाचे प्रॉब्लेम होतात तुम्ही यामध्ये काही लक्ष घालून काही त्याच्यामध्ये सुधारणा होईल गणपतीला कोकणात आणण्याची व्यवस्था करू इतर वेळी आणि मार्ग झाली नाही तर स्पेशल गाड्या सुरू समजलं का इतर वेळी पण दादा हेच प्रॉब्लेम नाही ला जास्त धन्यवाद चा